नाही तर मग सगळ्यात महत्त्वाचं सिग्नल पाळा. सिग्नल जर आपण पाळला तर बाकीचे फॉलो करतील. एकाने पूर्ण लाईन तुमच्या मागे सुरू होते. त्यामुळे एका माणसापासून सुरुवात करा. सुरुवात तुम्ही करा, आमच्यासारखे तरी आहेतच. हां, गुड मॉर्निंग मित्रांनो. काय पडलं आहे मला माहीत नाही sir. By the way, good morning मित्रांनो, मी तुमचा सूरज, जर्नी विथ सूरजमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज दसरा, तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हा दसरा तुमच्या आयुष्यात सुख सोहळा, भरभराट, सुख समाधान सगळं काही आणू द्या. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण चाललेलो आहे गिरगाव चौपाटीला, जिथे देवीचं विसर्जन सोहळा आहे. तिथे देवींचं विसर्जन सोहळा आहे, तिथे आपण चाललेलो आहे. तर तिथे मला माहीत नाही तिथे काय होणार आहे. तिथे सगळं जाऊन आता बघायला लागेल, कारण माझा असा काही प्लॅन नाही. मी आता जस्ट मला दसऱ्याची सुट्टी होती, तो मी जस्ट उठलो आहे, आंघोळ केली. थोडा लेट झालं, काल गरबा खेळायला गेल्यामुळे थोडं लेट झालं. तर त्यामुळे आता जस्ट उठून आंघोळ करून जस्ट काही माझा प्लॅन नाही डोक्यात, काही जायचं तिथे, काय करायचं आहे मला माहीत नाही. मी बॅग पॅक केली, माझं सगळं ते सामान ॲक्सेसरीज टाकलं आणि जस्ट चलो, बाय बाय. एक सेकंड. तर नमस्कार मित्रांनो, आता आपली जस्ट कॅब भेटलेली आहे. आता आपण निघालो गिरगाव चौपाटीच्या दिशेने. तर आता तिथे काय होईल, काय कसं होईल ते मला नाही माहीत. जस्ट मी आत्ताशी कॅबमधून बसून त्या दिशेने निघालो आहे, पण ते देवीचं पण विसर्जन आहे. सो बघूया तिथे काय होतंय. चला.
आपण ज्या कॅबमधून आलो ते आमचे ड्रायव्हर काका आहेत. तुमचं नाव काय?
बाबूराव रामपुरे.
बाबूराव रामपुरे. तर ते ॲक्च्युली आमच्या सातारकडचेच निघाले. तशी सातारची सगळीच माणसं एकदम प्रेमळ असतात. तर सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना व्हिडिओ आपल्या एवढ्या आवडल्या की त्यांनी आहे ना सबस्क्राईब करायला येतात. Journey with Suraj आहे. थांबा, मी दाखवून देतो तुम्हाला. सबस्क्राईब केलं आहे बघा मी.
हो.
तर thank you एकदम की सबस्क्राईब केल्याबद्दल.
Thank you.
तुम्ही व्हिडिओ जरूर बघा, तुम्हाला नक्की आवडतील आमच्या व्हिडिओ. चला, आपण पोचलोय तसं आपल्या लोकेशनला. आता पुढे आता जे काय होईल, भरपूर गर्दी जमलेली आहे, बघूया. सो आपण इथे आलेलो आहे, पण ॲक्च्युली माझा टाईम पण इथं जात नाही, तर काय करायचं कसं करायचं माहीत नाही. पण इथे ॲक्च्युली ना रावण बनवण्याची, रावण आज दसरा असल्या कारणाने रावण बनवण्याचा हे चालू आहे कार्यक्रम. एक सेकंड दाखवतो तुम्हाला. सो तिथे रावण बनवण्याची प्रक्रिया सुरू आहे त्यांची. सगळेजण कसे मनापासून काम करतात, कारण आज नेमका दशहऱ्याच्या असल्यामुळे संध्याकाळी 5 नंतर एवढी गर्दी इथे होणार आहे. त्यामुळे पोलीस बंदोबस्तही त्यांनी मजबूत ठेवलेला आहे. सुरक्षित अशी सेवा त्यांनी बाळगलेली आहे. तसं मुंबई पोलीसबद्दल खरंच खूप अशी कोणताही सण असू द्या, कोणताही असू द्या, पण त्यांना कसं सुरक्षित हे राहावंच लागतं. आणि सण हे आपल्यासाठी असतात, पण त्यांच्यासाठी 24 तास 12 महिने ड्युटी, ओनली ड्युटी. आता ह्या ठिकाणी तर काही नाही, इथे वाटतं रामलील्याचा कार्यक्रम होतो. सो मित्रांनो, थोडासा प्लॅनमध्ये चेंज झाला आहे, कारण इथे हा सगळा कार्यक्रम होण्यासाठी आहे ना आपल्याला 7 तरी वाजणार आहे. कारण हे रावण दहन आणि देवी सगळं आगमन आहे ना, देवी आगमन बोलतो सॉरी, देवी विसर्जन सोहळा आहे ना माझ्या मते 5-5:30 नंतरच सुरू होणार आहे. तर मला ती आत्ता 2 वाजले, त्यामुळे 3 तास कसे घालायचे ते मला माहीत नाही. त्यामुळे आता मी एक काम केलं की माझ्या सगळ्या मित्रांना ना तिघा चौघांना बोलवून घेतलं आहे, माहीत आहे. त्यांना सांगितलं जस्ट मीट करूया, आपण भेटूया.
आणि असंच पण त्यांना मी हे नाही सांगितलं की मला माझे 3 तास घालवायचे आहेत म्हणून मी त्यांना बोलवलं आहे. तर त्यामुळे त्यांना मी जस्ट आता यायला सांगितलं, तर ते येत आहेत. मग आपण त्यांना भेटायला जाऊया तिकडनं. तोपर्यंत आपला टाईम पण तेवढा स्पेंड होईल. नंतर आपण 7 वाजता म्हणजे 5 साडेपाचपर्यंत जरी निघालो इथून जिथे आपण चाललो आहे तिथून, तर माझ्या मते आपण पोहोचू. तो फायनली मित्रांनो आपण इथे आलो आहे गोरेगाव गिरगाव चौपाटीवरून. तर ज्या तिघांना आपण भेटणार होतो ते मित्र आलेले आहेत, <laughs> त्यांची वाट बघत होते, ते फायनली इथे आले. दोघं जणांना आणायला गेलो आहे, दोघं जण खायला घेऊन येतात. आता बघूया आता काय आणायला.
काय घरी व्हेज आहे ना ब्रो?
<laughs>
नॉनव्हेज ना?
अरे चिकन है, चिकन है इसके अंदर. हा बर्गर आणलाय.
अरे सुन ना, क्या हुआ?
अरे रे.
अरे ये
सो मित्रांनो आपण आता झालेलं आहे आपलं मीटअप. आपण आता चाललोय गोरेगावच्या गिरगाव चौपाटीच्या दिशेने, सॉरी गिरगाव चौपाटीला निघालो. तिथे आणि आता बघूया की तिथे किती आता गर्दी आहे, किती आहे, किती देवी विसर्जन आहे, रावण दहन पण आहे तिथे. चला.
रुक एक मिनट तर आग लगले, आग लगले, आगे लगले, रोक ना रे. अरे यार लोग को ना सुना था भाई.
राम राम सत है, रावण की गत है. रावण के तो हड्डियों ना.